नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. तेव्हा ज्या काही ईश्वरपूर शहरातल्या समस्या आहेत त्याची मला पुरेपूर जाणीव आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं अपुरी राहिलेली भुयारी गटार योजना असेल, नागरिकांच्या पिण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस बिकट व्हायला लागलेला आहे. पण चोवीस बाय सात पाणी योजना आमची तांत्रिक मंजुरी मिळालेली आहे. निवडणूक झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा करून आम्ही आमच्या शा महाराष्ट्र शासनाकडून त्याची मंजुरी घेऊन आम्ही ते काम चालू करू असं करू.
प्रचारात कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लढ
प्रचार या शहरातील नागरिकांना ज्या पायाभूत सुविधा आणि ज्या नागरिकांच्या समस्या आहेत, पायाभूत सुविधा त्यांना चांगल्या प्रकारचे निर्माण करून द्यायचे आहेत. त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत चांगलं काम करायचं आहे, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत चांगलं काम करायचं आहे, त्यांना जी पायाभूत सुविधा आहेत, रस्ता, गटर, लाईट, ह्या सुविधा सगळ्या व्यवस्थित करून द्यायच्या आहेत. बगीचे इथले सगळे भकास झालेत, तर ती भकास आम्ही केलेलं नाही, भकास त्यांनीच केलेले आहेत. ते भकास केलेले बगीचे पुन्हा एकदा चांगले करून माणसांना विरंगुळाचं केंद्र एक जागा उपलब्ध करून द्यायची आहे. काही मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानचा विषय आहे, जिथं काही प्रश्न आहेत ते पण कब्रस्तान सगळे किंवा आमच्या स्मशानभूमी असतील हिंदू धर्माच्या, त्या सगळ्या काय असेल ती दुरुस्ती करायची आहे. भुयारी अंडरग्राऊंड इलेक्ट्रिफिकेशन करायचं आहे ईश्वरपूर शहराचं, त्यासाठी पण आम्ही पाठपुरावा करू. त्याबरोबरच मंत्री तलावसारखे तलाव आहेत, आता मंत्री तलावाच्या सुशोभीकरणाला तांत्रिक मंजुरी मिळालेलीच आहे. आणखी एक दोन तलाव आहेत, त्या सगळ्यांच्या तलावाचं सुशोभीकरण करून नाग येथील नागरिकांना एक विरंगुळा केंद्र एक दोन तीन ठिकाणी असं निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
उमेदवारी अर्ज दाखल करायचे म्हणजे नाव दाखल डिक्लेअर करायला वेळ झाला. बाकीच्या उमेदवार प्रचार चालू झाला, तर तुम्ही कसं पद्धतीने प्रचार केला?
नाही, असं काय नाही. आज आमच्या पक्षाचा त्यांनी ईश्वरपूरच्या नगराध्यक्षपदाचा केला असेल पंधरा वीस दिवसापूर्वी, पण आज आमच्या पार्टीतर्फे सर्वच ठिकाणचं नगराध्यक्षपदाचं एका वेळेस उमेदवारी जाहीर केल्यामुळे आमच्या याला विलंब झाला. बाकी त्यात काही दुसरा अर्थ काढण्याची काही आवश्यकता नाही. सगळ्यांच्या बरोबर.